माना इथं सुरू असलेली अवैध देशी दारू पकडली, दोन जणांना अटक. या धाडीला ऑपरेशन प्रहारचं नामकरण. माना हे गाव जवळपास 20,000 लोकसंख्येचं गाव आहे. गावात गल्लोगल्लीत अनेक वर्षापासून सुरू असलेले अवैध देशी दारू विक्रेत्यांचे आता धाबे दणाणलेत. मेन लाईनमध्ये बाजारात अवैधपणे दारू विक्री करताना दोघ्या जणांना काल दिनांक 5 जून रोजी रंगेहात पकडलं. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार अनेक दिवसांपासून माना गावात गल्लोगल्ली अवैध देशी दारू विक्री महिला व पुरुष करतात. नावापुरते दुकानात चॉकलेट, बिस्किट ठेवून या धंद्यामागं अवैध देशी दारू क्षमतेपेक्षा जास्त भावाने विक्री करतात. अगदी हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन असताना अधिकाऱ्यांना याची भनकही न लागता हा अवैध व्यवसायाचा कारभार कर्मचारी पाहत असल्याची गावात चर्चा सुरू आहे. काल दिनांक 5 जून रोजी येथील ठाणेदारांना गुप्त माहितीवरून मेन बाजार लाईनमध्ये एका झोपडीत अवैध दारू विकताना दोघेजण रंगेहात पकडले. त्या आरोपीत रवी हिम्मत वाघमारे, वय 35 वर्ष, राहणार माना व उमेश गोंडाने, राहणार माना यांच्याकडून 1000 रुपये किमतीची देशी दारू व दारू विकून मिळवलेले 7000 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. ऑपरेशन प्रहारच्या नामकरणाखाली ही धाड टाकण्यात आली होती. हेच ऑपरेशन प्रहार गल्ली बोलीत सुरू असलेल्या अवैध दारू विक्रेत्यांच्या धंद्यावर प्रहार करेल काय, अशी गावात चर्चा सुरू असून आता मात्र गल्ली बोळात धंदा करणाऱ्यांचे धाबे दणाणले. आरोपींवर 110/117 महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत कारवाई केली. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.